Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आहे श्रावणामधला पाचवा सोमवार. तर चला, आज पण माझा उपवास आहे आणि आता मी चालले आहे कॉपेट मार्केट. म्हणजे ह्या वर्षी माझ्याकडे येतोय गणपती बाप्पा. तर आम्ही गणपती बाप्पाची तयारी आत्तापासून चालू करतोय. मेन गोष्ट, गणपती बाप्पा मी बुक केला आहे, ते का मी तुम्हाला दाखवलं नाही आहे. गणपती थोडं चेंज केलं आहे. सोफा मी ह्या साईडला ठेवला आहे, शॉकेश इकडचा शॉकेश त्या साईडला गेलं, दाखवते. असं ठेवणार आहे आणि इथे गणपती बाप्पा बसणार आहे, कारण मंदिराच्या खाली गणपती बाप्पा आम्ही बसवणार होतो, ते ते रॉंग आहे, त्यामुळे ह्या साईडला बसणार आहे. तर चला मिस्टर, तुम्ही सुट्टी घेतली आहे ना खास करून आज?
हो, शॉपिंग करण्यासाठी आज मी.
शॉपिंग नाही, बोला आता, सुट्टी घेतली ना आज तुम्ही?
नाही, सुट्टी म्हणजे हा सुट्टी घेतलीच आहे खरेदी करण्यासाठी गणपती फेस्टिवलसाठी.
हम्म. चला मग आता जाऊया कॉर्पोरेट मार्केटला.
चला निघा.
हा बघ कसा वाटतो नेत्रा, हा छान वाटत होता.
सेम आहे. कुठचा?
हा बघ, हा मला ग्रीन छान वाटतोय.
हा,
हा नाही मम्मी, बघ ना याच्यात आणि याच्यात फरक जरा.
हे पण छान आहे. हा
ऐसा है, एक दूसरे को सपोर्ट रहेगा, लेकिन ये रुकेगा नहीं, गिर जाएगा।
हाँ, सब उसको ट्यूश लगाना पड़ेगा, टाई लगाना पड़ेगा ना.
टाई लगाओ या रस्सी से बांधो।
नहीं, टाई एवढाच आहे.
हा पर तिकड नाही काय सुचत नाही ना.
कसं आहे रे दादा?
घे दोन.
दो दोन पाहिजे आहेत कसे?
पावसाने तर
अठरा, बीस, बावीस.
ते जा, इथे दे जरा, मेजर लिहिले ना.
बघा एवढ्या लांब गाडी पार्किंग केलेली होती. पिकेट रोडचा राजा या रोडला, पिकेट आहे नाव रोडचा.
मेन गोष्ट योगिनीलाच घेऊन आले आणि योगिनीच्या शाळेत ना आज मदर मदर डे होता आणि खूप लेट झालं. खरं म्हणायला गेलं तर ती मला ना दोन तीन दिवस आधी सांगत होती, मम्मी मला शाळेत तुला शाळेत ना बोलवलं. मदर डे होता आणि शाळेमध्ये असा ग्रीटिंग कार्ड योगिनी बनवणार आणि मम्मीला देणार तिच्या. तर हे मदर डेचं ग्रीटिंग कार्ड. एवढं लेट झालं ना, सर्व पोरं गेलेले होते, फक्त योगिनी आणि टीचर होती. मग टीचरला मी सांगितलं थोडं आमची गणपतीची तयारी चालू आहे करून. टीचर बोलली ठीक आहे करू. मग हळद कुंकू मला लावलं आहे आणि मदर डे असं म्हणजे हिने मला दिलेलं ते फोटो बिटो काढलं. खूप म्हणजे कॉपेट मार्केटला पण पाऊस रिमझिम रिमझिम पडत होता आणि रिमझिम पाऊस पडतो ना तर काय घ्यायचीच इच्छा होत नव्हती. सर्वीकडे गर्दी होती. तेवढं जमलं तेवढं शूट केलं आहे आणि तेवढं जमलं तेवढं घेऊन सुद्धा आलं आहे, पण मी तुम्हाला नंतर दाखवते. आता तो वाजले रात्रीचे दहा आणि आताच माझा स्वयंपाक सुद्धा झालाय. फटाफट फटाफट केले, फक्त गोड काय बनवून बनवलं नाही मी, श्रीखंड आणायला सांगितलं मिस्टरांना. आता मी कॉपेट मार्केटमधून काय काय घेऊन आले आहे गणपतीसाठी, म्हणजे आम्ही सजवणार आहे घरातच, ते तुम्हाला आता दाखवते. तर सर्वात पहिला माझे मिस्टर दाखवते. मी सर्व काम मध्ये मध्ये काम करत होती ना, तर माझ्या लक्षात आलं की आम्ही सर्व सामान घेतलं ना फुलांचं, ते डेकोरेशनचं, ते सर्व वलं होतं. त्यामुळे मी मध्ये काम करता करता हॉलमध्ये आली आणि सर्व मी थैलीतनं काढलं आणि पंख्याखाली पसरून ठेवलं आणि मग ते आता सुकेल आणि मग नंतर मग कसं व्यवस्थित डेकोरेशन करता येईल, कारण हे सर्व वलं होतं घेताना. तर आता मिस्टर दाखवतील माझे काय काय आम्ही घेतले ते. मिस्टर रेडी आहे तुम्ही? तर सांगा ते सर.
एक आम्ही घेतलाय बॅकग्राऊंडसाठी.
हे वाला घेतलंय, एक सिंगल सिंगल आहे.
हे पूर्ण मी केलंय, सिंगल सिंगल पीस आहे, असे सिंगल सिंगल पीस आहे.
हा एक दाखवा ना असं उचलून. हा असं एक एक सिंग
असे आम्ही सहा पीस घेतले मेजर घेऊन की आम्हाला तेवढे सहा पीस लागले लागणार आहे.
आणि एवढे सहा पीस.
हा बॅकग्राऊंड होणार आमचा सगळं टोटली मागे. आणि त्याच्यानंतर
हे
हे आपलं हे राऊंडिंग म्हणजे तुम्हाला माहितीच असणार, हे राऊंडिंग असं मी बॅकग्राऊंडला घेणार मागे.
हा
त्याच्यानंतर हे बॅक बॅकग्राऊंड झालं की याच्यावरती असे अटॅच करून ते फुलं आणलेत आम्ही, सुट्टी फुलं.
फुलं, हे सुट्टे फुलं आपल्याला कमी वाटतात ते मिस्टर, आहे ना?
हा मला I think मला पण तसं वाटतंय ते कमी वाटतंय.
नेत्राला सांगत होतो. आणि हे आपल्याला किती पन्नास रुपये डझनच्या हिशोबाने पडले.
हा पन्नास रुपयाला बारा पडले ते, तसे आम्ही सहा डझन घेऊन आलो आहे.
हम्म असे अलग अलगचे घेतले आम्ही
त्याच्यानंतर हा आणि हे त्याच्या त्याच्यावरती आम्ही हे मोगऱ्याची फुलं,
हे. आणि हे घेतलंय ते हे हे शंभर रुपये. हम्म दाखवा हे मोगऱ्याचा गजरा.
त्याच्यानंतर आम्ही हे मोगऱ्याचे गजरे दोन माळ घेतले आहेत. तर आम्ही असे कटिंग करून एक्स्ट्रा एक्स्ट्रा सोडणार, कटिंग करणार आहे आणि हँगिंग करून त्याला सोडणार.
हम्म आणि
प्लस त्याच्याबरोबर आम्ही म्हणजे दोन हे घेतले तर हा एक येणार, असं मग असं डेकोरेशन बॅकग्राऊंडला बॅकग्राऊंडला करणार.
आणि हे छो छोटे पण घेतले आणि मोठे.
म्हणजे आमची माळ बनवली आम्ही, दीडशे रुपये जोडी आणि हे एक चाळीस रुपयाला एक पडलं.
हे दीडशे रुपये जोडीने पडले आपल्याला. हां, ते तीन घेतले आम्ही.
हो, तसं आम्ही बॅकग्राऊंड हे सगळं करणार आहे, याच्या पाठ पाठ फ्रंटला करणार आणि याला आपलं ते फुलं लावून करणार. आणि गणपतीसाठी आम्ही हे कार्पेट आणलं आहे, शॉकेशवरती आम्ही कार्पेट घेऊ, खूप मोठं आहे कार्पेट, असं सजवणार पूर्ण आणि त्याच्यावरती आम्ही पाट ठेवून गणपतीला सजवणार आहे.
शॉकेश्वर, हा शॉकेश्वर घालायला. हे खूप मोठं आहे. हम्म.
आणि नंतर काहीतरी अजून डोक्यात आलं तर आम्ही पुढच्या पुढे. आणि हे आम्ही नावाचे सूर्यफूल आणले, सूर्यकांतचे सूर्यफूल हे दोन आणलेले आहेत, ते आम्ही इथे असे फ्रंटला लावणार. हे दिसायला पण खूप सुंदर दिसते.
हे सुंदर वाटतं. आणि हे आपल्याला कितीला पडले?
हे आम्हाला एक अडीचशे दोनशे रुपयाला एक पडलं, चारशे रुपयाची जोडी. सांगताना सांगताना पाचशे रुपये जोडी सांगितली, आम्ही चारशे रुपयाला घेतलं.
एक अडीचशे बोललेला तो. दोन्ही एकत्र करा. हम्म.
खूप सुंदर दिसतात ते आणि वॉशेबल आहे. जे घेतलं आहे ते सगळं वॉशेबल आहे.
हम्म. आपल्याला म्हणजे किती पर्यंत आता हे स्वस्त भेटलं काय महाग पडलं?
प्रॉफिट मार्केटला स्वस्तच असते ना, म्हणजे आपल्याला शंभर दीडशे रुपयाचा फरक पडतोच, म्हणून आपण तिकडे गेलो.
ठीक आहे, तरी पण बघूया.
जरी हे आपण तिकडे दादरला घ्यायला गेलो असतो, हे ऐंशी शंभर रुपयाला पडलं असतं, प्रॉफिट मार्केटला पन्नास रुपयाला दिलं, हे पन्नास रुपयाचं आहे.
तिथे पन्नास रुपयाला हे. तर चला आता मी तयार झाले आणि मी चालले आता पाया पडायला मैत्रिणीसोबत. आणि वाजले किती माहिती, साडे दहा वाजले रात्रीचे. तुम्हाला टाइम आहे बघा. चाललोय, बघूया कुठे कुठे जातात, काय आयडिया नाही मला. मला असं म्हणाले तू येणार आहे का पाया पडायला, म्हणजे चला येऊया. उपवास काय सोडला नाही, आल्यावर सोडणार आहे. चला आता जाते त्यांच्या सोबत, बघूया.
पिठोरी लहान मुलाच्या नवसाची आहे. ह्या देवीला जर आपण नवस वगैरे केला की मला बाळ होऊ दे किंवा काय होऊ दे, ही ॲक्च्युली लहान मुलाच्या नवसाची आहे, मग ही नवसाला पावते. म्हणून पिठोरी ही आगरी आगरी कोळी लोक जास्त प्रमाणात आणतात. हा सण जास्त आगरी कोळी लोकांमध्येच होतो साजरा. याचं महत्त्व फक्त श्रावण महिन्यामध्ये असतं.
आणि लाचची अमावस्या.
ही लाचची शेवटची अमावस्या. आता आपला श्रावण संपला, उद्यापासून आपला भाद्रपद चालू होणार. उद्या आपले बाप्पा येणार पाच सहा दिवसांनी.
हम्म.
ओके.
ओके.
धन्यवाद हं, सांगितल्याबद्दल.
आणि आम्ही सर्व इथे पाया पडायला आलोय. चला सुरुवात करा. यांचा पण उपवास आहे आणि यांचा पण उपवास आहे. तर आता आम्ही उपवास सोडतोय आणि हिला दिसत नाही. दिख रही हो.
मी आहे ना फक्त असं काय प्रोग्राम असेल तरच उशिरापर्यंत बाहेर. ते पण बोलतायत झालं नाही अजून. हे खड्डे बघा खाली.
रात्रीचे वाजले साडेबारा आणि मी आत्ताच नुकती आली. मी गेलेली होती पिठोरी अमावस्या साजरी, म्हणजे माझ्या मैत्रिणी आहे त्यांच्या मैत्रिणीकडे पिठोरी अमावस्या होते, तर मी ते बघायला आणि पाया पडायला पण गेलेली. मेन गोष्ट बघायची गोष्ट म्हणजे मी पहिल्यांदा बघितलं पिठोरी अमावस्या अशी साजरी करतात आणि खूप छान वाटलं मला. खूप श्रावणामधला हा पाचवा सोमवार आहे, त्याचा माझा उपवास पण होता. तर मी तीन ठिकाणी गेलो आणि तीन ठिकाणी पण खूप छान पूजा घातलेली होती, तर त्यांचा नमस्कार केला. तर आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय.